कधी एका निर्णयाने संपूर्ण बाजाराचं गणित बदलतं आणि हजारो शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा जाग्या होतात. आज कांदा बाजारात तसंच काहीतरी घडत आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये स्वागत करते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकणारी बातमी घेऊन आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून भाव घसरण, नुकसान आणि अस्थिरता या तिन्ही समस्यांनी त्रस्त असलेले कांदा उत्पादक शेतकरी आता शेवटी एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे थोडासा दिलासा मिळण्याच्या मार्गावर आहेत. निर्णय काय सांगते? बांगलादेशने एक निर्णय घेतलाय. संपूर्ण बाजाराला दिशा देणारा हा निर्णय ठरणार आहे. बांगलादेशच्या अंतरिम सरकारने भारतातून कांद्याची आयात पुन्हा सुरू करण्याची परवानगी दिली आहे. सविस्तर सांगते. 7 डिसेंबर पासून दररोज 50 आयात परवाने दिले जात असून प्रत्येक परवान्यात 30 टन आयात करण्याची मुभा दिली आहे. म्हणजेच 15,000 क्विंटल कांदा दररोज भारतातून बाहेर जाणार आहे. हे का महत्वाचे आहे? कारण निर्यातीची आकडेवारीच बाजारातील मागणीचे संतुलन बदलते. कुठल्याही कृषी मालाच्या किमतीचे सर्वात मोठे सूत्र म्हणजे पुरवठा कमी असला की मागणी वाढ होत असते आणि हो, भाव वाढतात. इथे दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत आहे. अवकाळी पावसामुळे उन्हाळी कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. हे तर तुम्ही आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलंय. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात पूरस्थिती देखील निर्माण झाली. त्यानंतर पूरस्थितीमुळे पिके वाहून गेली, जमीन सुद्धा खराब झाली. शेतकरी खर्चाहूनही कमी दरात कांदा विकत होते आणि या दोन्ही गोष्टींचा थेट परिणाम म्हणजे उत्पादन कमी, गुणवत्तेमध्ये घट आणि बाजारात अस्थिर पुरवठा झाला आहे. सध्या ज्या प्रमाणात कांदा बाजारात येतो आहे तो नियमित उत्पादन म्हणता येणार नाहीये, असं देखील तज्ज्ञ म्हणतायत. यामुळेही बांगलादेशकडून वाढणारी मागणी बाजाराला त्वरित आधार देऊ शकते. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष भारत दिघोळे काय म्हणाले तर तेही सांगते. जर हा निर्णय काही आठवडे आधी झाला असता तर हजारो टन कांदा शेतकऱ्यांना तोटात विकावा लागला नसता. तरीही आता बाजाराला दिलासा काहीसा मिळेल. त्यांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट देखील सांगितली. शेतकऱ्यांच्या समस्यांचे सर्वात मोठे कारण आहे निर्यातीतील अनिश्चितता. कधी निर्यात बंद, कधी खुली, कधी MEP वाढ असे सतत बदल जर समजा होत राहिले तर शेतकरी कधीच योग्य भावावर माल विकू शकत नाही. त्यामुळे त्यांची मागणी आहे की केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर असे कोणतीही बंदी लागू करू नये ज्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होईल. कांदा बाजारात बातमी हीच पहिली किंमत हलवणारी शक्ती असते. जसेच निर्यात परवानगीची माहिती आले, व्यापाऱ्यांनी खरेदी वाढवली, साठा वाढवला, मार्केटमध्ये सकारात्मक टोन तयार झाला. आता पुढच्या काही दिवसात वास्तविक मागणीमुळे भाव सुधारतील. तज्ज्ञांचे एक मत नेहमीच असं राहिलं आहे की निर्यात सतत खुली ठेवा, साठवण क्षमता वाढवा आणि प्रोसेसिंग इंडस्ट्रीला प्रोत्साहन द्या. हे तीन उपाय समजा जर का एकत्र आले तर कांदा बाजार वर्षभर हा स्थिर राहू शकतो. आजचा बांगलादेशचा निर्णय हे त्यातील पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे.
पण हा दीर्घकालीन उपाय नाही. तरीही शेतकऱ्यांना तातडीचा आधार मिळतो हे मात्र यातून निश्चित आहे. तर प्रेक्षक हो, कांदा बाजार आज निर्णायक वळणावर उभा आहे. उत्पादन कमी, मागणी वाढलेली आणि निर्यातीला मिळालेली परवानगी ही तिन्ही समीकरणं एकत्र शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण बनली आहे. पुढील काही दिवसात भाव किती वाढतात, बाजार किती स्थिर राहतो आणि सरकार कोणता निर्णय घेतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्याआधी बांगलादेशच्या या सरकारच्या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतंय? कांदा उत्पादक शेतकरी म्हणून तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.